नमस्कार, मी Arvind Athalye. काल पुण्यभूमी अलंकापुरी म्हणजे आळंदीला जाण्याचा योग आला. आळंदीला आपण पुष्कळ ठिकाणी, आळंदीच काय इतरही अनेक ठिकाणी जातो आपण. गाणगापूर झालं, अक्कलकोट झालं, परंतु एका भोज्याला शिवल्यासारखे आपण पटकन जातो आणि तिथून पटकन परत येतो. आपल्याला वाटतं की ज्ञानेश्वरांची समाधी एवढीच आळंदी आहे, पण आळंदी हे अत्यंत प्राचीन स्थान आहे आणि ते शिवपीठ आहे, पूर्ण शिवपीठ. आळंदीची जी काही रचना आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे आपल्यासाठी. अष्टतीर्थ आहेत आळंदीला. ज्ञानेश्वर माऊलींची समाधी ही तिथे शिवपीठ असल्यामुळे त्यांनी घेतलेली आहे. 84 सिद्धांची ती पुण्यभूमी आहे. हे सगळं आपण विसरतो आणि केवळ ज्ञानेश्वर माऊलींची समाधी पाहून आपण परत येतो. बहुतेक सगळ्याच ठिकाणी आपण असं करतो. त्या स्थानाचं मर्म काय आहे, त्या खरं महत्त्व काय आहे हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत त्या स्थानाला केवळ जाऊन शिवून येणं याने काही प्राप्त होत नाही. आतून मंथन, विचारांचं मंथन व्हायला पाहिजे. त्या ठिकाणाचे जे खरे गुण आहेत, शिवपीठ आहे म्हणजे ते तुम्ही कल्पना करू शकता, 84 सिद्धांनी त्या ठिकाणी तपश्चर्या केलेली आहे. केवळ एकटे ज्ञानदेव त्या ठिकाणी नाही होऊन गेले. या सगळ्यांचा विचार करून अष्टतीर्थ जी तिथे आहेत, कुबेरगंगा त्या ठिकाणी आहे, इंद्रायणी कुबेर यांचा सहवास त्या ठिकाणी झालेला आहे. आणि कुबेरगंगा आणि इंद्रायणी, इंद्राचं तिथे असल्यामुळेच त्याचं नाव इंद्रायणी पडलंय त्या नदीला. तर ह्या दोन नद्यांचा संगम त्या ठिकाणी आहे. आपल्यातल्या किती लोकांना हे माहिती आहे? याचा विचारच आपण कधी करत नाही. एखादं स्थान का महत्त्वाचं आहे हा विचार आपण करायला पाहिजे. स्कंदपुराणात त्याचं जे वर्णन आहे, ज्या भूमीसी संत वसती ती भूमी पवित्र ऐसी शास्त्रे म्हणती, मग चारी अवतार येथे जन्म घेती ती क्षिती कोणी वर्णावी. का त्या ठिकाणी हे चार अवतार आले? निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, हे चार अवतार आहेत. यांचा विचार आपण त्या दृष्टीने कधी करत नाही. तर हे त्या ठिकाणी जाऊन आपण पाहिलं पाहिजे, शिकलं पाहिजे. अरे डोळस व्हा हो, डोळस तुम्ही होत नाही तोपर्यंत त्या केवळ त्या स्थानमामा आहे, स्थानमामा आहे एवढं म्हणून चालतं का हो? तर याचा तुम्ही विचार करा.
त्या ठिकाणचा जो खरा हे आहे. आता कुबेराचं वर्णन त्या स्कंदपुराणात कसं केलेलं आहे? कुबेरासी म्हणे सहस्रनयन, सहस्रनयन म्हणजे इंद्र, तुझा भाग्योदय परमजाण, भाग्ये शिव जाहला प्रसन्न, लाभले पूर्ण शिवपीठ, जेथे सर्व सिद्धींची भांडारे, सिद्धबेटी महासिद्धी अपारे. त्याला सिद्धबेट म्हटलेलं आहे. सिद्धांचा बेट आहे. बेटचा अर्थ काय? नद्या आहेत सगळीकडून. कुबेरगंगा आणि ही जी इंद्रायणी आहे यांचा त्या ठिकाणी संगम आहे, म्हणून त्याला बेट म्हटलेलं आहे. आणि स्वतः माऊलीने काय वर्णन केलं आहे तर पुन्हा पुन्हा नाही जुळत हा संयोग, मनुष्य देह आळंदी सिद्धपेठ वास. माऊली आणि 84 सिद्धांचा सहवास, जेथे पूर्ण होईल भगवत प्राप्तीची आस. भगवत प्राप्तीची आस त्या ठिकाणी पूर्ण होईल याची ग्वाही माऊली देते आहे. त्यामुळे हा जो अत्यंत महत्त्वाचा असा जो भाग आहे हा आपण विसरतो. त्या ठिकाणी जाऊन भोज्याला शिवून येतो. त्या ठिकाणी कुबेरगंगा आहे किती लोकांना माहिती आहे? त्या ठिकाणी विष्णुपाद आहे हे किती लोकांना माहिती आहे? त्या ठिकाणी कोटीतीर्थ आहे हे किती लोकांना माहिती आहे? अनेक तीर्थ या ठिकाणी आहेत. या तीर्थांचा शोध घेतला, त्याचा बोध घेतला, त्या त्या ठिकाणी ती ती ठिकाणं पुन्हा पुनर्जित जवळ केली तर विकास नुसता ज्ञानेश्वर समाधीचा नाही, इतर जी काय सगळं त्या ठिकाणी आहे याचाही विकास झाला पाहिजे.
निगमागम फलद्रप जय जय देव सकल विगत विषय वत्सल कलित काळ कौतूहल कलातीत जय जय देव निश्चल चलित चित्त भान.
महादेव आणि पार्वतीच्या मातेच्या सहवासाने ही भूमी पावन झालेली आहे आणि ही किती रमणीय आहे हे पहा. मी तुमच्यासमोर ते सगळं मांडतोय, चित्रगत मांडतोय. एकदा दीर्घकाळासाठी महादेव आणि पार्वती या ठिकाणी आले असता त्यांची भेट घेण्यासाठी कुबेर आले. ते आताचे विश्रांतीवडी या ठिकाणी थांबले. त्या ठिकाणी ही कुबेरगंगा पूर्वपश्चिम वाहिनी असून केळगाव ह्या सिद्धबेटाचा केळगाव नाव आहे. पूर्व बाजूस पार्वती मातेच्या शापामुळे इंद्राच्या शरीराच्या झालेल्या जलाने इंद्रायणी हे नाव त्या ठिकाणी त्या क्षेत्राला प्राप्त झालं. महादेवाच्या वरदान मोक्षदायी पापनिवृत्ती करणारी इंद्रायणी गंगेच्या प्रवाहामध्ये समाविष्ट झाली आणि या दोन्ही गंगेंचा संगम या सिद्धबेटावर आहे. दोन्ही गंगेच्या संगमाच्या आतील म्हणजे सध्या जो सिद्धबेट आहे या भागास बेट म्हणतात. या बेटामध्ये महादेवांचे शिवलिंगांची पदोपदी स्थापना करून अनेक देवऋषीगण सिद्ध झाले. सिद्ध झालेल्या 84 सिद्धांनी या ठिकाणी नित्यवासाचा वर महादेवाकडून प्राप्त करून घेतला आणि त्यांच्या नित्य वास्तव्याने या बेटास सिद्धबेट असे नाव पडलेले आहे. सिद्धबेटी देवऋषीगण वरिष्ठ जाहले तवे बळ करून सर्व सिद्धी अंगी प्रवीण करून जाहले पै आराधिना जाहले स्वलिंगे स्थापून म्हणून लिंगमय असे सर्व क्षेत्र असं स्कंदपुराणात म्हटलेलं आहे. संत नामदेव कसं वर्णन करतात पहा, 84 सिद्धांचा सिद्धबेळी मेळा तो सुखसोहळा काय सांग. नामा म्हणे देवा चला तया ठाई विश्रांती घ्यावया कल्पावर. त्या ठिकाणी विश्रांती घ्यायला या. सिद्धबेटाचा महिमा इतका प्रचंड आहे की शाब्दिक रीतीने तो शब्दबद्ध करणंही कठीण आहे. ते सामर्थ्य कोणातही नाही. सिद्धबेटाच्या महिमेमध्ये भर घालून वर कळस चढवला तो निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या प्राकट्याने त्या ठिकाणी ते प्रकट झाले. <clears throat> उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी ऐसी चराचरी कीर्तिजांची हे ते हे निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई असं याचं वर्णन आहे. तेव्हा हे जे काही आहे हे आपण अतिशय योग्य रीतीने पाहून त्या स्थानाचं महत्त्व समजावून घेतलं पाहिजे. सुमारे 760 वर्षापूर्वी शके 1195 मध्ये विठ्ठलपंतांनी गृहस्थामध्ये श्रमामध्ये गुरुच्या आज्ञेनं प्रवेश केला. त्यामुळे आळंदीच्या ब्रह्मविद्यानी सगळ्या ब्रह्म जे काही वृंद होते त्या ठिकाणी त्यांनी आळंदीचे सिद्धोपंत आणि उमाबाई यांची कन्या रुक्मिणीसह वाळीत टाकलं. पतीपत्नी दोघेही त्यानंतर वास्तव्यास आले ते या सिद्धबेटामध्ये, आळंदीच्या जवळच ते आहे.
आणि हा कल्पवृक्ष हा सिद्धबेटाच्या जवळ त्या झाडाखाली पर्णकुटीमध्ये त्यांनी आपलं झोपडी बांधली. दैवे दुजे कैलास चाणा क्षिती नास नसे कल्पांती, प्रत्यक्ष स्थापिला कल्पवृक्ष पदोपदी लिंग असती भूमीस. हे दोघं त्या ठिकाणी वास्तव्य करीत असताना पांडुरंग न त्यांच्या विवाहाच्या वेळी दिलेला दृष्टांत प्रत्यक्ष होण्याची वेळ आली. जाणवणी जन्म झाले चौघांचे सर्व क्षेत्राची आदिभूमी. सिद्धबेटातील या पिंपळाच्या झाडाखाली असलेल्या पर्णकुटीमध्ये 1274मध्ये निवृत्तीनाथांचा जन्म झाला. त्यानंतर अवतारानं अलंकापुरी ज्ञानदेव 75मध्ये श्रावण मासात कृष्णाष्टमीला रात्री 12 वाजता ज्ञानदेवांचा जन्म झाला. त्यांचं नाव विद्याधर होतं. संत मुक्ताई चरी निवृत्त महाराज असे ते होते. पंचमहापातकी तारावया जन आले नारायण मृत्युलोके. नामा म्हणे पूर्ण ब्रह्मज्ञानेश्वर घेतला असे अवतार अलंकापुरी. असं नामाने वर्णन केलेलं आहे नामदेवानी की प्रत्यक्ष नारायणाने अलंकापुरी हा जन्म घेतलेला आहे. आणि त्यानंतर इसवी सन 1277 म्हणजे रविवारी सोपानदेवांचा जन्म झाला. तर 79मध्ये मुक्ताईंचा आदिशक्ती आहे ती ब्रह्मचितकला मुक्ताबाई असं तिचं वर्णन केलेलं आहे. तर तिचा जन्म त्यावेळी झाला. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्तीदातार, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, ब्रह्मा सोपान तो जाहला भक्त आनंद वर्तला, आदिशक्ती मुक्ताबाई दासी जनी लागे पायी. काय वर्णन केलेलं आहे. असे हे देवाचे अवतार असून सुद्धा त्यांना संन्यासाची मुलं म्हणून तिरस्कार समाजाचा सहन करावा लागला. जे कोणी मोठे असतात त्यांना हा भाग येतोच. त्यांचं आयुष्य कधी सुखासुखी जात नाही. लोकांच्या टीकेला ते नेहमी पात्र ठरतात. आळंदीच्या ब्रह्मवृत्तांनी त्यांना आणि विठ्ठलपंत आणि रुक्मिणाईंना प्रचंड त्रास दिला. आणि सिद्धबेटालगत असलेल्या पंचक्रोशीत केळगाव येथील ग्रामस्थांनी विठ्ठलपंत आणि चौघे भावंडांना पूर्ण सहकार्य केले त्या बाकीच्या गावकऱ्यांनी. केळगाव ग्रामस्थांना संत रघुनाथ महाराजांचं मार्गदर्शन लाभलं. आजही केळगावच्या ग्रामस्थांचा अपूर्व स्नेह माऊलींच्या विषयी अनुभवास येतो. लोकांनाही समजतं ना काय चालू आहे काय नाही. त्यामुळं देहांत प्रायश्चित्ताची जेव्हा विठ्ठलपंतांना आणि त्यांच्या पत्नीला शिक्षा दिली गेली, काय करणार, त्यांना काही इलाज नव्हता. त्यामुळे देहांत प्रायश्चित त्यांनी घेतलं. आपल्या मुलांचं पुढे मागे निदान आपल्या देहांत प्रायश्चित्ताने काही भलं होईल या दृष्टीने त्यांनी ते घेतलं.
परंतु तसं झालं नाही. त्यांना शुद्धीपत्र आणायला सांगितलं आणि शुद्धीपत्र आणण्यासाठी ते पैठणला गेले. मग गळाले अभिमान झाले विगलित आणि चरणावळी लोळत दिदपणे. सकल द्विज करीती नमस्कार आनंदे जय जयकार गर्जिताती. तेव्हा पैठणच्या यांनी त्यांना शुद्धीपत्र दिलं. रेड्याच्या तोंडून त्यांनी मुख वेद वदवले मुखाने. आणि त्यानंतर हे सगळं शुद्धीपत्र घेऊन ते समस्त पुन्हा आले आळंदीला. त्यानंतर नेवाशा इथे ते गेले. तिरडीवरून ज्ञानेश्वर सच्चिदानंद बाबांना त्यांनी उठवलं, मशिदीला बोलतं केलं आणि त्या ठिकाणी गीतेवर ज्ञानेश्वर माऊलींनी श्री गुरु निवृत्तीनाथांच्या कृपेनं सच्चिदानंद बाबा यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, लिहून घेतली त्यांनी. ज्ञानेश्वरांनी ती सांगितली. एवढ्या कमी वयात गीतेवर टिप्पण करून ज्ञानेश्वरी लिहिणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. प्रत्यक्ष ते परमेश्वर नारायणाचेच अवतार होते. आणि मग त्यानंतर सिद्धपेठामध्ये ते पुन्हा वास्तव्याला आले. हे जो मांड्याचा जो कथा घडलेली आहे ती त्या सिद्धपेठात घडलेली आहे. ह्या सिद्धपेठामध्ये वास्तव्यास असताना निवृत्तीनाथांना ज्ञानेश्वरांना मांडे खायची इच्छा झाली. त्यावेळी मांडे भाजण्यासाठी आळंदीच्या ब्रह्मवृत्तांनी वृंदांनी त्यांना खापरसुद्धा मिळवू दिलं नाही. म्हणून माऊली ज्ञानेश्वरांनी योगा अग्नीने आपल्या पाठीवर मुक्ताई करवी मांडे भाजून निवृत्तीनाथांची मांडे खाण्याची इच्छा पूर्ण केली. काय माऊलीचं वर्णन करावं. त्यावेळी ज्यांनी विरोध केला ते विसोबा खेचर माऊलींना शरण आले. संत मुक्ताबाईंनी त्यांना बोध करून दिला. त्यापासून विसोबा खेचर म्हणून ओळखून लागले आणि पुढे ते नामदेव महाराजांचे गुरु झाले. एक एक जेवढं करावं तेवढं कमीच आहे. आणि मुक्ताबाईंनी ज्ञानेश्वरांच्या ठिकाणी ताटीचं दार लावून घेतलं, योगाग्नी प्रज्वलित केला आणि त्यावेळी मुक्ताईंनी ज्ञानेश्वरांना उज्जून 12 अभंग म्हटले. त्याला ताटीचे अभंग म्हणतात. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. हे अभंग ऐकून ज्ञानेश्वर माऊलींनी ताटीचं दार उघडलं. पुढे संत ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव, हरिपाठ, अभंगगाथा इत्यादी अनेक रचना त्या ठिकाणी केल्या आणि संतांच्या मांदियाळीसोबत तीर्थयात्रा करून परत पंढरपुरास येऊन पांडुरंगाकरवी वरदान मागून आळंदीला समाधिस्थ होण्याचा निर्णय घेतला. प्रत्यक्ष विठ्ठल समाधीच्या वेळी हजर होते. त्याचं जे काही वर्णन लिहिलेलं आहे, हे वर्णन समाधीचं नामदेवानी जे लिहिलं आहे ते पाहून आपल्या डोळ्यात अश्रू उत्पन्न होतात. तसं पूर्ण वर्णन असं प्रसंग उभा केलेला आहे.
नावा म्हणे ज्ञान उदयो ज्ञानदेव भाग्याचा पहा हो, आपण येऊनी वैकुंठी रावो, समाधी दिधली निज हस्ते. स्वतः पांडुरंगाने आपल्या हस्ते समाधी दिली. आज त्या ठिकाणी ते आहेत. त्याची समाधी एक फार मोठं ठिकाण आपल्यासाठी आहे. आणि मग त्यानंतर अनुक्रमानं सोपानदेवानी सासवडला, मुक्ताबाईंनी मुक्ताईनगरला आणि शेवटी निवृत्ती त्यांनी त्र्यंबकेश्वर येथे समाधी, संजीवन समाधी घेतली. या महान अशा चौघे संत भावंडाचा जन्म, वास्तव्य, लीला, ग्रंथसंपन्न यांची रचना, त्यामुळे हे सिद्धपेठ भूमी अतिशय पावन झालेली आहे. उभारील ध्वज तिन्ही लोकी, ऐसी चराचरी कीर्ती ज्यांची. माऊलीच्या समाधीनंतर सिद्धबेटात अजान वृक्षांची बाग तयार झाली. अजान वृक्षासंबंधी संत काय वर्णन करतात? तर अजान वृक्षाची पाने जाण भक्षण करील जो अनुष्ठान, त्यासी साध्य होईल ज्ञान, येथे संशय नाही. अशा या सिद्धबुटाचं भूमीचं वर्णन कोणी करू शकत नाही. अरे जा हो तुम्ही, हे सगळं आहे तिथे. या ठिकाणी आपण भेटी दिल्या पाहिजे, अष्टतीर्थांना भेटी दिल्या पाहिजे. केवळ आळंदीला जाऊन एक समाधी तिथं बाहुली आहे त्याचा प्रश्नच नाही, तिचं समाधी हे तुमचा सगळंच हरण करू शकते. पण ते सगळं करताना ही जी त्यांच्या आधीची जी सगळी पार्श्वभूमी आहे आळंदीची, इकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे. तर हे आपण करावं. सिद्धभूमी पाहावी, अत्यंत नैसर्गिक सुंदर असं वन आहे त्या ठिकाणी. अनेक समाध्या आहेत, 84 सिद्धांच्या ज्या ठिकाणी समाध्या आहेत, वास्तव्य ज्यांचं त्या ठिकाणी होतं त्यांची ती भूमी आहे. या ठिकाणी आपण गेलं पाहिजे, पाहिली पाहिजे. अनेक विचार तरंग असे त्या ठिकाणी गेल्यानंतर जे काही आले, पावन झालं. आपण सर्वांनी या सिद्धबेटाला जावं, या आळंदीला जावं, या आळंदीच्या अनेक स्थानांना जावं, अनेक तीर्थांना भेट द्याव्यात आणि आळंदीचं जे काही महात्म्य आहे अनुभव. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आपण जा, हे सिद्धबेट पहा. कुठेतरी त्याचे जे काही व्हायब्रेशन्स असतील, त्याची जी काही या ज्या या लोकांनी जी काही त्या ठिकाणी पावन केलं असेल ते त्यांच्या वास्तव्याने अनेक शिव आणि यांचा त्या ठिकाणी, म्हणून त्याला शिवपीठ म्हटलेलं आळंदीला. जी काही ज्ञानदेवांची समाधी झाली ते शिवपीठ आहे, शंकराचं मंदिर आहे त्या ठिकाणी. नावं वेगवेगळी असली तरी शंकर हे आद्य गुरु आहेत आपल्या सर्वांचे. तेव्हा त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. तिथल्या वास्तव्याने आपण पुनीत व्हायला पाहिजे. जे काही कण तुम्हाला मिळतील ते मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सिद्धबेटावर आपण जरूर जा, त्याचा सगळा इतिहास पहा आणि हे करता करता मन रमून जातो. अतिशय सुंदर आहे. फक्त त्याला एक पर्यटन स्थान बनवू नका, त्याचं पावित्र्य जे काय ते राखा. आत प्रवेश करताना आपण कसा प्रवेश करावा याचीही काळजी घ्या. महान स्थान आहे, अशा महान स्थळी आपण येतो आहोत. अशा महान अनेक सिद्धांच्या, ज्ञानमाऊलींच्या, चौघा भावंडांच्या वास्तव्याने ते पवित्र झालेलं स्थान आहे. ही भावना ठेवून त्या ठिकाणी जा. इतकं सुंदर ही सगळी स्थानं आहेत, आपण त्यांचा उपयोग करत नाही. गाणगापूरला जातो, आजूबाजूचं काही बघतो का? महाराजांचा सहवास तिथे आहे झालेला, प्रत्यक्ष महाराज त्या ठिकाणी इतके वर्ष राहिले, आपण काय करतो हे आपण विचार करा. का आपल्यात बुद्धी होत नाही? इतकी वर्ष साधना करून पुढे का प्रगती होत नाही? कारण त्या परमेश्वराशी लीन होण्याची, एकरूप होण्याची खरी आतली तळमळ आपल्याला नाही आहे. ही तळमळ तुमच्यात आली पाहिजे. ही तळमळ तुम्हाला पुढे घेऊन, तळमळीशिवाय काही होत नाही. उपासना डोक्यावर हात ठेवून होत नाही, हे वारंवार सांगतोय मी की गुरुचा सहवास पाहिजे. सहवास कसा मिळेल? तर सन्निध गेलं पाहिजे. आणि हे सन्निध जाणं एक साधक म्हणून तुमचं कर्तव्य आहे. अशी झापड बांधून साधना कधीही करू नका. विश्वव्यापी व्हा, तुमचं मन मोठं करा. हे मन मोठं करणं याशिवाय साधना होत नाही. सर्वांना आपलं समजणं, सर्वांवर प्रेम करणं, हे प्रेम केल्याशिवाय परमेश्वराच्या जवळ जाता येत नाही. परमेश्वराला आपण माऊली म्हणतो, ज्ञानेश्वराला आपण माऊली म्हणतो. माऊली म्हणजे काय? आई आणि माऊली यात किती फरक आहे. ही माऊली जी असते ना, ही सर्वांना जवळ घेते, केवळ आपल्याच मुलांना जवळ नाही घेत. पण तुकारामांनी जे म्हटलं की दासी पुत्राला सुद्धा आपल्या पुत्रासारखी वागणूक आपण दिली पाहिजे. हा भेदभाव, हा माणसा माणसातला उच्चनीच भाव, स्त्री पुरुष भेदभाव, हे सगळे गळून पडलं पाहिजे. त्याशिवाय ज्ञान नाही. हे ज्ञान तुम्हाला हवं असेल तर अशा ठिकाणी जा, शांत बसून राहा, डोळे बंद करा आणि माऊली समोर आणण्याचा प्रयत्न करा. माऊली हा नारायणाचा अवतार आहे. चारी भावंड समोर आणण्याचा प्रयत्न करा. हे जेव्हा कराल तेव्हाच तुम्हाला आत कुठेतरी ज्ञानोदय होईल, आत ज्योत पेटेल. ही ज्योत मोठी होऊन तुम्ही ज्ञानाचे अधिकारी व्हाल. तर जरूर जा. नमस्कार.